हाय यूट्यूब फॅमिली, कसे आहात? I hope मस्तच असणार तुम्ही. हे बघा, मी आले प्रज्ञाच्या घरी. रात्री तिच्या मिस्टरांचा बड्डे होता ना, त्याच्यामुळे आम्ही तिकडे आलेलो होतो आणि मग कमीच होतो. तर मग कमी होत होता, मग मला तिथं करमायला लागलं नाही का, मी इथंच थांबले आम्ही. तिच्या इथे ना एवढा मोठा कैऱ्या आहे ना, बापरे, कैऱ्यांचं झाड बघायचं तुम्हाला किती मोठे. मला कैऱ्या दाखवते बरं का, कसा घोळकाचा घोळकाच आहे डायरेक्ट. कुणा कोणाला आवडतं नक्की सांगा. हे बघा कैऱ्या बघा, बघा ना कैऱ्या किती सुंदर आहे बघा, किती मोठं आहे बघा ना, डायरेक्ट घोळकाच आहे. मी तोडू का एक? पण माझा हातच पुरत नाही ना कैऱ्या घ्यायला. बापरे, एवढा मोठा कैऱ्या आहे, बाबू बाबू बाबू. कैरी तोडू का मी? मित्रांनो बघायचं का? बघा मी आता ना कैरी तोडते बरं काय. बघा बघा कैरी दिसली का तुम्हाला? तोडू का? बापरे, लय चिक आहे पण त्याला. बघा इतक्या वरती मोठ्या मोठ्या कैऱ्या आहेत. बापरे, एवढा घोळका लागलेला आहे ना, असं वाटतंय सगळे जाऊन खाऊन घ्यावा. हे बघा, बापरे, पाय चप्पल नाही घातली मी, चप्पल नाही घातली ना मी, एकदम पाय भाजायला लागलेत माझे. हे बघा घोळका बघा कैऱ्यांचा बघा. आऊच, पाय भाजताय माझे. पाय भाजायला लागलेत माझे. बघा इकडला रोड, रस्ता वगैरे बघा, बॅकग्राऊंड किती सुंदर आहे बघा इकडे. हा पूर्ण रोड दिसतोय बघा. आणि हे बालभारतीचं चित्र दिसतंय बघा. बालभारती म्हणजे जे आपले शाळेमध्ये मुलं वगैरे ते पुस्तक वगैरे घेतात ना, हे बघा समोर तुम्हाला बालभारतीचं चित्र दिसतंय का बघा. इथे बालभारतीची फॅक्टरी बरं का, तिथे ना पुस्तक वगैरे तयार होतं बघा, बुके तयार होतात बघा तिथं फॅक्टरी इथे डायरेक्ट. आणि इथे ना थांबा, मला आहे ना चप्पल घालायची होती गड्या. आणि प्रज्ञाताईच्या घरी आले ना मी, प्रज्ञाताईचे मिस्टर बघायचं का कसे काम करतात, तुम्हाला दाखवते मी. प्रज्ञाताईचे मिस्टर कसे काम करतात. हे बघा प्रज्ञाताईचे, हे बघा हे गाड्यांचं शॉप आहे त्यांचं, फोर व्हीलरचं मोठं ऑफिस आहे त्यांचं. इथे प्रज्ञाताईचे मिस्टर काम करतात बघा. आ पाहिले भाजताय माझे, मी चालले पळत पळत. ओ लय ऊन आहे बापरे, जबरदस्त. तर बघा असं बॅकग्राऊंड आहे. आणि आता आपण प्रज्ञा बघूया काय करते. हे बघा प्रज्ञाच्या, आम्ही टॅरेसवर होते बघा, टॅरेसवर दाखवलं बघा, टॅरेसवरती प्रज्ञाची इथे एवढं मोठे आंब्याचे झाड आहे ना, हे बघा इतकं घोळक्याचं घोळकं लगेच एवढं लागलेलं आहे बघा. घोळक्याच कैऱ्या आहे बघा, मी तिथून एक ना पटकन तोडून आणली. आणि हे बघा टॅरेसवर पुरी आल्यात बघा वरती कपडे वाट टाकायला, कपडे धुवून झाले त्यांच्यावाले. तर बघा बघा बघा, बाई उन्हात नका जाऊ ग, माझे इतके पाय भाजले, चप्पल नव्हती घातली मी पायामध्ये. बघा कसे कपडे वाट टाकते बघा. पिंका बघ कैरी तोडली.
मी पण तोडून दिली.
अगं लय गोड आहे, खोबरी कैरी वाटतं ती.
फक्त डोळे नको दुखायला बाई. मागच्या टायमाला मी कैऱ्या तोडल्या होत्या ना, मागच्या टायमाला कैऱ्या तोडलं होतं, पूर्ण डोळ्यामध्ये असं हे झालं होतं, माझ्या डोळे आल्यासारखं झालं होतं. आता धाक पडलाय, मी कैरी तर तोडली, पण डोळ्याला नको काही त्रास व्हायला. ए इकडे चप्पल घाल पाय, चप्पल पिंका. लय इतकं जबरदस्त ऊन आहे ना, बापरे बापरे बापरे, कडक ऊन आहे. हे बघा किती मस्त आहे इकडे वातावरण बघा, सुंदर वातावरण आहे बघा, बघ किती छान वातावरण आहे बघा. आमची प्रज्ञाताई बघा कसे कपडे वाटतात, डोक्यावर घ्या ना काहीतरी. बघा छान वाटतंय ना वातावरण, इतकं छान आहे ना, इतकं भारी वाटतं. तसं वाटलं पाय चप्पल नाही का बाई, पाय पाय भाजते माझी. मी तिकडे जायचं दाखवायला तर एवढी मोठी बिल्डिंग, थांबा तुम्हाला दाखवते बिल्डिंग पण. बघा बिल्डिंग किती मोठी बांधता इकडे घराच्या पाठीमागे, प्रज्ञेच्या घराच्या पाठीमागे. बघा वातावरण बघा इकडे तर इतकं हिरवं हिरवं वातावरण आहे ना, इतकं भारी, इतकं भारी वाटतं ना, असं वाटतं तिथे जावं ब्लॉग बनवायला किंवा रील्स बनवायला, पण आता काय इथं उन्हामध्ये जाऊ नाही वाटत मला. बघा बघा, ए पाय चप्पल नाही, सरक सरक सरक, नको पाय भासतील पिंका. हा ना, मला वरती यायचं ना, मला चप्पल घालून यायचं ध्यानच नाही. इतकं जबरदस्त ऊन आहे ना इथे का बस. हे बघा कसं वाटलं तुम्हाला इथलं वातावरण सांगा बरं, खरं सांगायचं कसं वाटलं वातावरण सांगा. एक नंबर वाटलं ना? बघा बिल्डिंग बघितली किती मोठी आहे आमच्या इथे, बघा बिल्डिंग बघा, छान वाटतं ना वातावरण. हे झाले का कपडे वाट टाकून?
हा म्हणजे लावायचे.
धर चप्पल घाल, मी चालली आता घरात.
ब्लॉक काढलाय का?
ब्लॉग चला आता मी हे बघा टॅरेस आहे ना, आता हे टॅरेसवरून मी आता आतमध्ये चालले बरं का, चालले मी आता खाली. आता आपण बघूया प्रज्ञा काय करते, बघूया आपण. आणि आपण तिला एक छोटंसं गिफ्ट देऊया, आपण तिला एक कैरी देऊ खायला. चला बरं बघूया.
हाय गाईज, मी यांची लहान मुलगी आहे.
<laughs> सर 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 आपण बघूया आता. हे बघा प्रज्ञाच्या आपण आतमध्ये आलो बरं का. आता आपण आता आहे ना पाहू आपण प्रज्ञा काय करताय. प्रज्ञाच्या इथे आलो आपण बरं का, प्रज्ञाच्या घरी आली मी. हे बघा प्रज्ञाच्या घरी बघा.
हे बघ, प्रज्ञाचं घर आहे बरं का. आता आपण बघूया प्रज्ञा काय करते.
थांब, मी आलेच वरती 2 मिनिटात.
हे बघा, ढणटण. बघा प्रज्ञा काय करते. मी कैरी तोडून आणली, मी दूध तापवते. बघा प्रज्ञा काय करते बघा. एकीकडे भाजी टाकली तिने, एकीकडे दूध तापवते. बघा. बोल ना, काय चाललं? झालं का जेवण तुमचं? बघा तिच्या घरातलं सीन बघा किती छान आहे. हे बघा, मी कैरी तोडून आणली, ती इथंच ठेवून गेली मी. हे बघा, हे बघा, इकडे भाजी टाकली तिने.
आता काय सगळं बाथरूम
बघा, इथे भाजी होती, इकडे दूध तापतं. इकडे इकडे आमचा भाऊ बघा कसा पावडर लावतोय तोंडाला काळ्या. हायच तर काळ काळ, अजून तोंडाला पावडर लावतोय बघा.
मराठीत सांगितलेलं चलत नाही, इंग्लिश मध्ये सांगू. I am powder लाविंग.
I am pushing.
I am हाताना पुशिंग आणि मेरी बहन मेरे को दबा दबा मारिंग.
नहीं, हमारी बहन हमको दबा दबा कुटिंग.
नहीं नहीं, हमको काल्या बोलिंग, काल्या.
ओ काले तो है, बोल ना मग तुम हम काले तो क्या हुआ दिल वाले.
म्हणूनच बाई, किती छान दिसतो मी.
बाई, बघा किती मकडतोय बघा. काय
हाय युट्यूब फॅमिली, तर मी आलेलो आहे बघा आता नाशिकला माझ्या दोन्ही बहिणीच्या इथे. कॅमेरा तर पुसायचा ना. काय ब्लॉग काढू राहिली काय काय?
सगळा काळा काळा दिसतोय.
तो का दिसू राहिला म्हणून म्हणतो कॅमेरा पुसायचा.
साईड प्लीज.
ही बाची बाई मामाची. भाऊ आलेला आहे बघा नाशिकला.
हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं.
गुरुभाऊ आहे बरं काय, पण लय काय म्हणतात त्याला, आकडे आकडो आकडे.
वाले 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 हैं, हम तो तेरे चाहने चाहने वाले हैं.
किती मकडतो बघितलं का? किती आकडे बघा ना, किती आकडतो ना.
दिल वाले हैं.
तर असं आहे आमचं घर, आमच्या प्रज्ञाचं घर, आमचा ब्लॉग बघा. सगळ्यांचं ब्लॉगमध्ये स्वागत केलंय मी आता. ए पण ना पिंका, ए पिंका दिदा, बोल ना.
हा, काय बोलू? माझी गेम चालू आहे यार.
गेम नाही, गेम नाही, गेम नाही.
2 मिनिटं माझी सिरियस गेम चालू आहे, आउट होऊन जाईल मी. एवढी भारी गेम.
हाय तर कर सगळ्या युट्यूब फॅमिलीला.
हाय.
तर चला की मग आता. हे बघा आमचं एक पिल्लू बघा कसं पालथं झोपलंय बघा. कसं मोबाईल असला का तिला सगळं काही, कोणाशीच गरज नाही बघा मोबाईल असला तर. ए कॉपी रायटिंग ना कमी कर रे.
तो चालूच आहे का अजून?
झालं आता थोडंसं 10 मिनिटाचं झालंय आता, 5 मिनिटं फक्त, 5 मिनिटासाठी.
ए.
चला मग आता बघा यांच्या हुस्त्या बघा, बघा या हुस्त्या कशा करतात, बघा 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 या पोरांच्या हुस्त्या बघा. नको रे, लागण रे तिला.
बाई मारू मारू ती कुठलीच खाली.
ए तिचा बाई.
मामा मारतात त्याला मार.
बाई ग, बोलून बोलून माझा घसा कोरडा पडलाय, मला पाणी तर प्यावंच लागेल गड्या.
बाई मी काही मारलं.
पण बाई ग, बोलून बोलून घसा कोरडा पडला, पाणी तर प्यावंच लागेल मला. या बर्फ हा पण निघला पाहिजे ना तो, एकदा जाऊन बसलाय तो. मेरी नजर खोल रे. अयो किती बर्फ झालाय तो, अयो बर्फ झाला तो.
रात्री रात्री पाहिजे होतं असं.
ती काढून ठेव ना. हा ना तुम्हाला.
आहे ना.
अरे बापरे, हिवी ही खाली का ठेवली फ्रीजमध्ये अशी?
आता ग मला पाणी प्यायचंय थंड. आता ए खोल रे दादा, थोडस खोल रे.
हे इथंच ठेवते.
काळ्याचा नाद नाही करायचा, काळा लय गोरा आहे, पाहिला का?
बघा कशा म्हणतात काळा गोर आहे.
ए पाय, काळा किती गोरा आहे.
मला दे ना पाणी प्यायला. हे काय?
हा.
टरबूज आहे ते. हे असं रात्री बेरात्री ठेवलं टरबूज नाही खायचं असं.
हे लय थंड आहे पण.
हे लय पूर्ण बर्फ झालाय दादा.
लय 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 अति थंड आहे.
मला एकच गोट घ्यायचा फक्त.
मग त्याच्या मग हे करून घे ना, मिडियम कर ना.
हे बाय, हे बाय. अगं एक घोट बी नाही, फार हे होऊन जाईल.
वाकडी होऊन जाईल.
हा. इकडं वरती ठेवा, थोडं पाणी होईल.
बघा कोथिंबीर कापायची स्टाईल बघा, पोटाला विळी लावायची आणि चला चला कोथिंबीर कापायची आणि मग चला चला कोथिंबीर कापायची आणि भाजी टाकून द्यायची.
मग अशी कापली, मग अशी सोडली.
अशी चला चला कापली आणि भाजी सोडून दिली.
मग आता बघा किती भारी दिसती ती भाजी.
दिन कालवणामध्ये मोबाईल टाकून.
खूप गोडवानी दिसती ना भाजी.
बाई भाजीवालीच गोडवानी. चला की मी आता सर्वांना बाय बाय कर रे, बाय बाय. दुधू तू गेलं, दुधू तू गेलं. चल मग आता सर्वांना बाय बाय कर, मी ठेवते. चला ब्लॉग.
बाय.
ही लहानी बहीण आहे माझी.
YouTube family.
रात्रीच्या मिस्टरांचा बड्डे होता तर आम्ही इकडे मुक्कामी आलेलो होतो बघा. चला की मी आता बाय सर्वांना. यशू दादा बाय कर.